rojeknavinvishayला सांगलीवाडीतून सांगलीवाडीच्या काही नागरिकांनी एकत्रित येऊन एक विनंती वजा मला व्हिडिओ पाठवला आहे. तो व्हिडिओ माझ्या बाजूला तुम्हाला.
मी सर्व सांगलीवाडी नागरिकांच्या वतीनं sachinbhau_kadam rojeknavinvishay या माध्यमातून मी सचिन भाऊंना विनंती करत आहे की आपल्या सांगलीवाडील आयर्विन पुलाच्या शेजारील पूल नवीन बांधण्यात आलेला आहे, खरं अजून काम अपूर्ण राहिल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. आणि आता थोड्याच वेळात मला समजलं की सांगलीवाडी बायपास ही शरीरालयाच्या वरील पूल बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सांगलीवाडीतील नागरिकांचा व इतर आजूबाजूच्या गावातील नागरिकांची गैरसोय होणार आहे. तरी सचिन भाऊने तुमच्या या rojeknavinvishayच्या माध्यमातून की बाबा नवीन पूल म्हणजे नवीन जो पूल बांधण्यात आलेला आहे तो मार्गस्थ करण्यात यावा असं मी विनंती करत आहे सचिन भाऊंना.
मित्रांनो, हा जो बोर्ड लावला माझ्या बाजूला, तो बोर्ड याच्यासाठी लावलेला आहे की या बोर्डच्या पाठीमागच्या बाजूला सैरनाला आहे आणि त्या सैरनाल्यावरचा ब्रिज हा पाडला जाणार आहे, कारण तो दरवेळेला पुरामध्ये जातो आणि हा मार्ग बंद होतो, म्हणून हा ब्रिज उंच करून घेणार आहे. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की सांगलीवाडीच्या आयर्विन ब्रिजला जो समांतर ब्रिज बांधला गेला तो पूर्ण तयार रेडी आहे आणि तो ब्रिज रेडी असताना फक्त त्याच्या दोन्ही बाजूचा भरावा किरकोळ कारणानं थांबलेला आहे आणि त्याला एक कारण जोडलं जातं की MSEBच्या त्या तारा आडव्या येतात. आता मी बोलतो MSEBच्या तारा आडव्या येतात, MSEBनं PWDच्या जागेमध्ये पोल उभा करत असताना काही परमिशन घेतली का? आणि आता PWDला हा जो प्रॉब्लेम निर्माण झालाय त्यासाठी PWDनच त्या MSEBला पैसे भरायचे, हे कोणत्या कायद्यात आहे? एक तर जागा PWDची, पोल MSEBचे, त्यांनी उभा केले न परमिशन घेता आणि आता त्यांच्यासाठी काम मी PWD खात्याला म्हणतो, MSEBच्या बापाची काय वतनदारी नाही लागलेली की इच्छा होईल तिथे पोल उभा करायचे आणि इच्छा होईल तिथे तारा वरायच्या आणि अडचण करताना नागरिकांनी त्याचे पैसे भरायचे आणि हा त्रास द्यायचा. तर मी सांगतो, MSEBनं पटकन ते पोल काढावेत, त्या विद्युत वाहिन्या अंडरग्राऊंड कराव्यात आणि आयर्विन ब्रिजला समांतर पूल चालू करण्यासाठी मदत करावी. आणि जोपर्यंत तो पूल चालू होत नाही तोपर्यंत हा सैरनाल्याचा ब्रिज पाडू नका. कारण का या सांगलीच्या पश्चिम भागामधून आष्ट्यापासून मग दुधगाव, बागणी, साळवाडी, माळवाडी, कसबे डिग्रज ह्या ज्या एरियात याकडनं किंवा कर्नाळ वगैरे ह्या भागात येणारी सगळी जनता या रोडनं आतमध्ये येणार आहे आणि त्यांच्यासाठी आयर्विन ब्रिज पण बंद, आणि हा पण ब्रिज बंद केला तर त्यांनी मार्ग दिलाय की तिकडून बुधगाव रस्ता किंवा त्या कॉलेज कॉर्नरकडे जायचं, म्हणजे सुमारे 5 ते 8 किलोमीटर अंतर वाढणार आहे. एक तर लोकांना काम धंदा नाही, त्यात तुमच्या ह्या चुकांच्यामुळे या लोकांना हजारो रोज ज्या काय वाहनं जातात यांना प्रॉब्लेम होणार आहे. सांगलीमध्ये जे 3 चाकी 4 चाकी टेम्पो धारक आहेत, जे आपला व्यवसाय करतात, की त्या लोकांची सुद्धा माझ्याकडे मागणी आहे की जोपर्यंत आयर्विन ब्रिजचा समांतर ब्रिज पूर्ण करत नाहीत तोपर्यंत हा ब्रिज पाडू नका. तर मी प्रशासनाला PWD ला विनंती करतो की ही चुकीची भूमिका तुम्ही घेऊ नका. माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ, माननीय खासदार विशालदादा पाटील या दोघांना माझी विनंती आहे की तुम्ही या नगरीचे एक लोकनियुक्त प्रतिनिधी आहात, तुम्ही नागरिकांची भूमिका समजून घ्या आणि या PWDच्या गलथानपणाला थांबवा आणि त्यांना सांगा की आधी आयर्विन ब्रिजचा जो समांतर पूल आहे तो चालू करा, मग हा ब्रिज पाडा. तुम्ही प्रगती करताय त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे, पण चुकीच्या पद्धतीने करताय त्याबद्दल आमचं नामत आहे. त्यामुळं तुम्ही माझ्या रोज एक नवीन विषय या चॅनलची दखल घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि माझ्या बाजूला जो व्हिडिओ मी दाखवला सांगलीवाडीतून आलेला, त्यात नागरिकांची पण जी काही मागणी आहे ती पूर्ण करा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.